मित्रांनो सप्रेम नमस्कार आपण पाहता सन्मान न्यूज फोर्टी सातपूरच्या जाधव संकुल ग्रुपचे संचालक आणि ज्येष्ठ माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला त्यानिमित्ताने त्यांच्या सुनबाई सौ नैना निलेश जाधव यांनी श्री मधुकर शेठ जाधव यांच्या जीवनावर आधारित तिमिरातून तेजाकडे हा चरित्र ग्रंथ साकार केला या चरित्र ग्रंथाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले अर्थात या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये चर्चा रंगली ती सौ नैना जाधव यांच्या भाषणाची सर्व सात्पुरकर म्हणत होते शाब्बास सुनबाई आपण ऐकूया सौ नैना निलेश जाधव यांचं बहारदार भाषण या पुस्तकाचे नाव आहे ते आमदारातून प्रकाशाकडे वाटतं या जीवन पदावर आधारित या पुस्तकाची निर्मिती आम्हा पतिपत्नी सहमतीने करण्यात आली पुस्तकाला आय बी एस एल म्हणजे इंटरनॅशनल बुक्स स्टँडर्ड पुस्तकाचे कॉपी राईट माझे पती श्री निलेश जाधव यांच्याकडे आहे आणि मला या पुस्तक निर्मिती मदत केली त्या आपल्या अभिजित पाटील सर बायोग्राफर्स बेंच वैशाली प्रकाशन पुणे यांचे मी विशेष आभार मानते हे झालं पुस्तकाबद्दल हो

गप्पा मला लागले त्यांच्या मागच्या काही कालावधी पासन त्यांच्या तब्येतीत होणारे जड उदार बघता आम्हा जाधव कुटुंबियांचं म्हणणं आलं की त्यांनी आता फारशी धावपळ करू नये तेव्हा त्यांना आम्ही आमचा विचार त्यांच्या समोर मांडला आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता लगेचच आमच्या म्हणण्याचा स्वीकार केला नियतीशी संघर्ष करणाऱ्या एखाद्या व्यक्तीने लगेच आपल्या म्हणण्याचा स्वीकार करावा हे माझ्या वडिलांनी मला एक गोष्ट सांगितली होती अश्वत थांब्याची अश्वथांब्याचे पिता द्रोण हे खूप गरिबी दिवस घालवत होते व हे पिता महर्षी भारद्वाज ऋषी यांच्या निधनानंतर द्र यांनी हस्तीना पुढच्या यांच्या बहिणीशी विवाह केला विवाह झाल्यानंतर काही दिवसांनी हो त्यांना एक मुलगा झाला आणि त्या मुलाच्या जन्माच्या वेळेला एक आकाशवाणी झाली की हा अश्वत्थामा म्हणून प्रसिद्ध आहे तेव्हा अश्वत्थामा हळूहळू मोठा होऊ लागला राज राजवाड्यातल्या राजकुमारांसोबत खेळायला जाऊ लागला त्या राजवाड्यातल्या त्या राजमाता त्यांच्या मुलांना दूध प्यायला बोलवायच्या तेव्हा हा अश्वथामा चोरून वक्ष पकडायचा आणि घरी आल्यानंतर आईला विचारायचा आई दूध कसं असतं ग तू मला दूध का देत नस तेव्हा कृपी भिक्षेमध्ये मिळालेलं पीक पाण्यामध्ये कालवून त्या मुलाला पाजायची आपण या सगळ्या कथा मागच्या पौराणिक काळातल्या म्हणून ऐकलेल्या होत्या त्यांना वाटत होतं पण घर गाडी बंगला सोनं कपडे याच्या पलीकडे गेलेल्या पप्पांना आपण घेत तरी काय करणार तेव्हा माझ्या पतीचा आणि माझा एक विजय झाला आणि पुस्तक लिहिण्याचा ठराव मंजूर झाला पुस्तकाचा अर्धा टप्पा पूर्ण केल्यानंतर मला असं जाणवलं की पप्पांच्या भावनांना वाट मोकळी करून द्यावी तेव्हा मी माझा हा विचार पप्पांसमोर मांडला तेव्हा पप्पांच्या आणि समाधान होत पण मनात चाललेलं राहुल गोळ्या काट राहू लागल त्यावेळेला मात्र आम्ही सुद्धा खूप भूमिक झालो होतो ह्या सर्व आयुष्य जगणारे पप्पा या निमित्त स्पोर्टिंग साठी कार्यकारी संपादक राकेश पवार विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे सन्मान न्यूज फोर्टीन सातपूर नाशिक धन्यवाद